दहावी आणि बारावीच्या सायन्सच्या गुणावर विद्यार्थ्यांच्या करिअरची दिशा ठरते. या परीक्षेत विद्यार्थ्यांना चांगलं यश मिळावं या उद्देशानं विद्या प्रतिष्ठा फाउंडेशनच्या वतीनं सराव परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं. आज राज्यातील 6 जिल्ह्यात एकाच दिवशी एकाच वेळी सराव परीक्षा घेण्यात आली. Kolhapur जिल्ह्यातील 600पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी या परीक्षेचा लाभ घेतला.
विद्यार्थ्यांच्या करिअरच्या दृष्टीनं दहावी आणि बारावीचं वर्ष महत्त्वाचं असतं. चांगले गुण मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांना हव्या त्या शाखेमध्ये प्रवेश मिळणं सुकर ठरतं. विद्या प्रतिष्ठा फाउंडेशनच्या वतीनं उच्च माध्यमिक गुणवत्ता चाचणी हा उपक्रम राबवण्यात येतो. यामध्ये सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांना घरीच राहून अभ्यास करण्यासाठी PCMB आणि एंट्रन्स परीक्षेसाठी स्टडी मटेरियल पुरवलं जातं. दहावी बारावीची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांना निकालानंतर आपल्या तयारीबाबत मूल्यांकन करता येतं. गेल्या 10 वर्षापासून हा उपक्रम सुरू आहे. Kolhapur, सांगली, सातारा, नगर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी एकाच दिवशी एकाच वेळी समांतर बोर्ड परीक्षेचं आयोजन केलं जातं. आज Kolhapur आतील समलोहिया कॉलेजमध्ये ही परीक्षा झाली. सुमारे 600 पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी या परीक्षेत भाग घेतला. यामध्ये प्रथम येणाऱ्या मेरिटमधील 10 विद्यार्थ्यांना रोख स्वरूपात स्कॉलरशिप दिली जाणार असल्याचं प्रवीण कुलकर्णी यांनी सांगितलं. या परीक्षेच्या माध्यमातून बोर्ड परीक्षेच्या तयारीसाठी मदत होत असल्याचं विद्यार्थ्यांनी सांगितलं. शुभम उरुणकर, दीपक शिंदे, मिलिंद जाधव, नंदू माने, गजानन काळे, सारिका गायकवाड, सुमित माने, सारिका चौगुले, नारायण परब, अवी शिंदे यांनी या उपक्रमाचं नियोजन केलं.